नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. भारतीय जनता पार्टी चांदूर रेल्वेतर्फे विघ्नहर्ता समाज मंदिर चांदूर रेल्वे येथे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांचे बलिदान दिवस त्यांच्या फोटोचे पूजन करून त्यांना आदरांजली देऊन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देवानंद देशमुख, भारतीय जनता पार्टी जिल्हा प्रवक्ते यांनी डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांचे जीवनपटबद्दल माहिती देताना डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांनीच जनसंघाची स्थापना केली होती आणि त्यांचे दुसरे रूप म्हणजे जगात सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी हो. एक निशान एक विधान, दोन विधान दोन निदान, दोन प्रधान चालणार नाही सांगणारे व त्यासाठी आंदोलन करणारे हे श्यामप्रसाद मुखर्जी महान राष्ट्रभक्त होते. त्यांचे म्हणणे एक देश एक निशान आणि एक संविधान असायला पाहिजे असे ते नेहमीच म्हणत होते. ते एक महान देशभक्त होते, विद्वान होते, राजनेते होते अशी माहिती दिली. तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष बंडूभाऊ भुते यांनी सुद्धा चालू परिस्थिती व डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या जीवनपटबद्दल माहिती दिली. यावेळी या कार्यक्रमाला चांदूर रेल्वे शहरातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तमरावजी ठाकरे, बबन गावंडे, वसंत खंडार, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नंदा वाधवानी, माजी नगरसेवक बच्चू वानरे, विजय मिसाळ, मंगेश भोसले, प्रावीण्य देशमुख, जगदीश होले, बाबाभाऊ चव्हाण, रुपेश मते तसेच भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
थंड झालाय सगळं, बरेच लोक ओले झाले आहे, मी सुद्धा ओला. थोडासा वातावरणात गरमी आहे. नारा लावतो, त्यामागे आपण सगळ्यांनी नारा लावायचा अशी मी विनंती करतो. बोला बोला भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज यांना मी नमन करतो. मंचावर उपस्थित मंडळाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे संयोजक, माफ करा नाव कार्यक्रमाचे संयोजक आणि इतर जुने नवे सर्व भारतीय जनता पक्षावर श्रद्धा ठेवणारे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मी इथे मनपूर्वक स्वागत करतो. आज तेवीस जून हा दिवस आपण भारतीय जनता पक्षाच्या एका योद्ध्याच्या, एका क्रांतिकारी व्यक्तीच्या, एका विचाराच्या, जो आज आपल्यात नाही आहे, त्याच्या पुण्यतिथी कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्व उपस्थित झालो.
श्यामाप्रसाद मुखर्जीचा जीवनपट अनेकांना माहिती आहे, अनेकांना नवीन लोकांना माहिती नसेल. बऱ्याच ठिकाणी आमच्या असं कानावर पण आलंय की बाबा कार्यक्रम आहे, आता श्यामाप्रसाद मुखर्जीचे बरेच कार्यक्रम झाले, बरेच होतात, संघाचे होतात, विश्व हिंदू परिषदेत त्याचं नाव घेतलं जाते, भाजपमधून होतात. पण आपली येणारी जी नवीन पिढी आहे आणि आपण लोक आहे, त्यांच्या स्मृतीला जर आपण उजाळा देत राहिलो नाही तर त्यांच्यापर्यंत श्यामाप्रसाद मुखर्जी काय, मग छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा कोणी असो, ते पोहोचणार नाही. आणि आपण इथे बसलेल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, ते पक्षाने ओळखलंय आणि पक्षाने त्याचं दायित्व घेतलंय की आपण ही जी धरोहर आहे, आपली ऐतिहासिक धरोहर आहे, आपल्या पक्षाचे जे योद्धे आहेत, आपले क्रांतीवीर आहेत, आपले जे सन्माननीय लोक आहेत, त्यांचा इतिहास त्याला उजाळा देऊन आपण समोरच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. म्हणून आज आपल्या समोर एक, मी काही फार मोठा वक्ता नाही आहे, पण एक कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर हे विचार प्रदर्शित करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभा आहे. सन सहा जुलै एकोणीसशे एक साली श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा पश्चिम बंगालमध्ये कोलकाता या ठिकाणी जन्म झाला. त्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव आशुतोष बाबू असं होतं. ते न्यायाधीश होते, त्या काळातले उच्च विद्या विभूषित होते आणि त्यांच्याकडून जी काही महानता आहे, त्यांचे जी काही बुद्धी चातुर्य आहे, त्यांच्यात असलेले जे इतर गुण आहे, राष्ट्रप्रेमाची भावना आहे, ही सगळी आनुवंशिकतेनं श्यामाप्रसादजींना प्राप्त झाली. श्यामाप्रसादजी अत्यंत चाणाक्ष, प्रखर राष्ट्रप्रेमी आणि बुद्धिवान होते. याचं उदाहरण म्हणजे अवघ्या वयाच्या बावीसव्या वर्षी त्यांनी एम ए ही पदवी कलकत्ता विश्वविद्यालयातून प्राप्त केली. त्यानंतर त्यांच्या सांसारिक जीवनाचा याच काळात प्रारंभ झाला. त्यांचं लग्न झालं. दोन हजार चोवीस मध्ये कोलकाता विश्वविद्या विद्यालयामध्ये विश्वविद्यापीठामध्ये त्यांचं सिनेट सदस्य म्हणून निवडून निवडणूक झाली, ते निवडून आले. त्यांचा गणिताकडे फार ओढा होता, फार मोठे गणितज्ञ होते ते. तर त्यामुळे ते एका चांगल्या घरात, जजचा मुलगा म्हटल्यावर घर चांगलंच त्या काळातलं आपण समजू शकतो, त्यांची जी कॅपॅसिटी होती, तर ते लंडनला शिक्षणासाठी गेले. लंडनला शिक्षणासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी मॅथमॅटिकल सोसायटी ऑफ लंडन म्हणून आहे, त्यांना सन्मान सन्माननीय सदस्य म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आले.
त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात परतले. त्यानंतर त्यांनी वकिली केली. कलकत्ता विश्वविद्यालयामध्ये त्यांनी विद्यादानाचं काम केलं आणि हे सगळं करत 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 असताना त्यांच्या मनात ज्या काही राष्ट्राबद्दलच्या संकल्पना होत्या किंवा राष्ट्र कसं असलं पाहिजे, आणि त्यावेळेसचा काळ तुम्हाला माहित आहे, तो आपण पारतंत्र्यात होतो, म्हणजे आज आपण स्वातंत्र्य होतो तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं. त्यावेळेस बऱ्याच अंशी स्वतंत्र स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली होती. महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, यासारखे अनेक लोक त्या चळवळीत, देशातले इतर लोक सुद्धा त्या चळवळीत भाग घेत होते. आणि अशातच सन एकोणीसशे एकोणचाळीस साली श्यामाप्रसादजींनी भारताच्या सक्रिय राजनीतीत प्रवेश केला. ते सक्रिय राजनीतीत उतरले, परंतु त्यांची विचाराची दिशा, प्रखर राष्ट्रवाद हा वेगळा होता. आता सगळेजण आपण जनरली एक माणसाची सायकोलॉजी असते किंवा जिकडे सत्ता आहे जे आहे त्याच्या विरोधात कोणी बोलायला धजत नाही, हिंमत करत नाही. त्याच्यासाठी फार वेगळ्या व्यक्तिमत्वाची गरज असते. आणि त्यांनी त्याही काळात महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेस यांच्या नीतीचा विरोध केला. त्यांचं त्या काळातील हिंदूंबाबत जे मत होतं ते त्यांनी प्रखरपणे मांडलं. आणि अशातच एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पहिलं मंत्रिमंडळात गठन झालं, त्यात गैर काँग्रेसी मंत्री म्हणून श्यामाप्रसाद मुखर्जींची नेमणूक झाली. त्यांच्याकडे वित्त आणि उद्योग खातं होतं आणि त्यांची दूरदृष्टी पाहून ते त्यांना देण्यात आलं. त्या काळात त्यांनी जे आपण आपल्या शाळेच्या पुस्तकात शिकलो आहे, चित्तरंजन येथे रेल्वेचा जो कारखाना आहे तो शा त्या काळात श्यामाप्रसाद मुखर्जींनी उभा केला. विशाखापट्टणमचं जहाज बांधणी केंद्र जे आहे ते सुद्धा त्यांनी उभं केलं आहे. आणि बिहारमध्ये खताचे कारखाने त्यांनी मोठ्या प्रमाणात उभे केले होते. म्हणजे विचार करा की त्यावेळेस त्या माणसाची पुढे काय लागणार आहे, पुढं कसा आपला देश पुढे जाईल, कसा आपलं राष्ट्र पुढे जाईल, त्यावेळेस त्यांच्याकडे ती बुद्धिमत्ता पण होती आणि ती दृष्टी पण होती. कालांतराने बऱ्याच एकोणीसशे पन्नास पर्यंत ते त्या मंत्रिमंडळात होते. त्यांनी बऱ्याच भूमिका मांडल्या, पण पाकिस्तान तेव्हा पाकिस्तान नंतर वेगळा झाला.
लियाकत खान सोबत जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळेस एक करार केला पाकिस्तानचे लियाकत खान, त्यांना प्रखर विरोध करणारे कोणी पहिले व्यक्ती असेल तर ते श्यामाप्रसाद मुखर्जी होते. त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्या या अहिंसावाद आणि या तुष्टीकरणाच्या मुळे एक दिवस पाकिस्तान भारतात येऊन बसेल, त्यांचं कार्यक्षेत्र होतंय, तुम्ही हे बंद करा. अहिंसा कुठपर्यंत करायची एक लिमिट असते. तुम्ही जर वारंवार ते करत राहतील आणि तुम्ही सोडत राहाल तर असा विषय चालणार नाही. एकोणीसशे पन्नास मध्ये त्यांचे तीव्र मतभेद या गोष्टीवरून झाल्यामुळं त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि ते बाहेर पडले आणि त्यांनी एकोणीसशे एक्कावन्न साली जनसंघाची स्थापना केली. जनसंघाची स्थापना केल्यानंतर त्यांचे प्रखर विचार मांडण्यासाठी त्यांना एक वाट मोकळी झाली. त्यांनी सगळ्यात पहिले या पूर्ण देशात स्वातंत्र्य झाल्यावर कोणी जेव्हा बोलत नव्हतं त्यांनी त्यावेळेस एकोणीसशे एकावन्न मध्ये जेव्हा त्यांनी नारा लावला त्यावेळेस जम्मू काश्मीर आपल्यापासून वेगळं होतं, त्यांनी नारा लावला की इस देश में दो विधान, दो प्रधान और दो निशान नहीं चलेंगे. हा नारा देणारा पहिला व्यक्ती कोणी असेल तर ते भारतीय जनसंघाचे श्यामाप्रसाद मुखर्जी होते. ते एवढ्यावरच थांबले नाही, त्यांनी जम्मूमधील प्रजा पार्टी सोबत अलायन्स केलं आणि एकोणीसशे त्रेपन्न साली म्हणजे आपण आता त्यांची पुण्यतिथी करतोय ते साल आहे ते, त्यावेळेस त्यांनी जम्मूकडे कूच केलं. त्यांच्यासोबत त्यावेळेचे तत्कालीन विदेश मंत्री अटलजी श्रद्धेय अटलजी वाजपेयी होते, डॉक्टर बर्मन होते, डॉक्टर गुरुदत्त होते. हे सगळे लोक घेऊन ते जम्मूच्या बॉर्डरमध्ये त्यांनी प्रवेश केला, ध्वज फडकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस त्या तत्कालीन जम्मू काश्मीर सरकारने त्यांना अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना चाळीस दिवसाचा कारावास झाला आणि त्या कारावासाच्या दरम्यानच चाळीस दिवसानंतर म्हणजे आजची तारीख तेवीस जून एकोणीसशे त्रेपन्न त्यांचा संशयास्पद स्थितीत मृत्यू झाला, ज्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. आणि अशा प्रकारे एक प्रखर क्रांतिकारी, प्रखर राष्ट्रवाद मांडणारा नेता आपल्यातून गेला.
पर्यायाने जनसंघाच्या नंतर भारतीय जनता पक्ष निर्माण झाला, जनसंघापासून काँग्रेस निर्माण झाला, भारतीय जनता पक्षाचं काम सुरू झालं. इकडे एकोणीसशे चौदा दोन हजार चौदा पासून आपली सत्ता आली, त्याच्या आधी अटलजींची सत्ता होती आणि त्यावेळेसचे हे प्रखर राष्ट्र राष्ट्रवादी राष्ट्र जे लोक होते, राष्ट्रप्रेमी जे लोक होते, मग त्याच्यात दीनदयाल उपाध्यायजी असतील, मदन मोहन मालवीय असतील किंवा श्यामाप्रसाद यांच्या विचाराला अनुसरून आजचे आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी त्यांचे अधुरे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचं काम करतात. त्यांचं स्वप्न होतं की रुर्बन इंडिया, रुअर्बन इंडिया असं त्यांनी एक ते वाक्य होतं. त्याचं जे योजना होती की जी खेडेगाव आहे, म्हणजे चांदूर आहे, चांदूरच्या आजूबाजूचे खेडे आहे, असे पूर्ण देशातले जे खेडेगाव गाव आहे, ग्रामीण क्षेत्र आहे, तिथे उद्योग आणि तिथल्या नागरिकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे. एवढंच नाही तर ती गावं स्मार्ट झाली पाहिजे. आणि आज त्यांच्या त्या विचारावर भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान आपलं केंद्राचं सरकार ते काम करत आहे, आपण पाहिलं.